नमस्कार, आपण उद्या मार्केट 5 सप्टेंबरसाठी व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,800चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,800च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 24,800च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. ऑप्शन चेनप्रमाणे सपोर्ट जो आहे तो 24,500ला सपोर्ट आहे आणि रेजिस्टन्स जो आहे तो 25,000ला रेजिस्टन्स आहे. ही लेवल लक्षात ठेवायची आहे. 24,800 ही लेवल आपल्याला महत्त्वाची आहे. इथूनच मार्केट डायरेक्शन घेऊ शकतं. जे काय आज GSTच्या न्यूजमुळं मार्केट अतिशय चांगल्यापैकी गॅपअपनं ओपन झालं होतं आणि त्याचा बेनिफिट आपण BTSTमध्ये सेन्सेक्समध्ये घेतलेला आहे. त्यानंतर बँक निफ्टी 54,200चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 54,200च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 54,200च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. सेन्सेक्समध्ये लेवल आहे 80,900चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 80,900च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 80,900च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण सेन्सेक्समध्ये 75 रुपयाला हा 80,900चा कॉल दिला होता आणि तुम्ही बघू शकता हा 486 रुपये 20 पैशापर्यंत गेलेला आहे. यासाठी कॅपिटल फक्त आपण 1500 रुपये ठेवतो, कारण 70 ते 75 रुपयेचा आपण कॉल किंवा पुट बाय करत असतो दररोज 3:15 वाजता आणि 1500 रुपयेमधून 8,224 रुपयेचं प्रॉफिट आहे. एकूण जर काही रिटर्न्समध्ये बघितलं तर 548% रिटर्न्स फक्त 2 दिवसामध्ये आपल्याला मिळालेले आहेत. आणि ओव्हरऑल या BTSTचं रिझल्ट अतिशय पॉवरफुल आहेत. मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये फक्त 1500 रुपयेमधून BTST 19,000 रुपयेचं प्रॉफिट आहे एका महिन्यामध्ये. खूप चांगलं प्रॉफिट आहे. जर 1500 रुपयाच्या दृष्टीनं जर बघितला तर 19,000 रुपये हे प्रॉफिट खूपच अतिशय चांगलं समजलं जातं आणि याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. आणि ही स्ट्रॅटेजी तुम्हाला टेक्निक आपल्या बॅचमध्ये तुम्हाला शिकायला मिळतं. आपले जे टेक्निक्स आहेत ते यूट्यूब किंवा इतर ठिकाणी कुठेही मिळत नाहीत आणि हे अतिशय चांगल्या पद्धतीनं वर्क होताना तुम्हाला दिसतंय, अतिशय चांगलं. आणि ही लेवल आपण ज्या दररोज देतो त्या लेवल आपण आपले चार्टवर मार्क करायचे आहेत. या लेवल अतिशय महत्त्वाचे असतात हे तुम्ही बघू शकता आणि याप्रमाणे मार्केट रिॲक्ट होताना दिसते. 11 सप्टेंबरपासून नवीन बॅच आहे आपली, 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 असं टायमिंग आहे. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहेत. बाजूला नंबर आहे, त्याच्यावर अधिक माहिती पाहिजे असेल तर. आणि जर चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.